मनोज जरांगे यांच्या मागण्यांच्या संदर्भात मराठा आरक्षण उपसमितीची पुन्हा एकदा एक बैठक सुरू झाली आहे. मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या समोर कोर्टाच्या दोन निर्णयांमुळे आता एक मोठा पेच प्रसंग उभा राहिलाय. यावरती राज्याच्या महाधिवक्त्यांसोबत उपसमितीची चर्चा सुरू आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवण्यासाठी याआधी high court आणि सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. suhas dashrathe विरुद्ध महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवायला नकार दिला होता. तर balasaheb ranganath chavan विरुद्ध jagannath hole यांच्या प्रकरणामध्ये हायकोर्टानं नकार दिला. त्यामुळे या तिढ्यामधून आता नेमका मार्ग कसा काढायचा यावरती उपसमिती महाधिवक्त्यांच्या सोबत सविस्तरपणे चर्चा करेल. तर मराठ्यांना कुणबी ठरवण्यामधील अडसर नेमके काय आहेत, कोर्टानं नेमकं काय म्हटलंय आपण जाणून घेऊयात. 2003 ला हायकोर्टाचा हा निकाल आला. balasaheb ranganath chavan यांना जात पडताळणी समितीकडून 2001 ला कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं होतं. चव्हाणांच्या कुणबी प्रमाणपत्राच्या विरोधात jagannath hole यांनी तक्रार केली. तक्रारीची दखल घेतली नाही म्हणून jagannath hole हे मुंबई हायकोर्टात गेले. हायकोर्टातल्या खटल्यामध्ये महाराष्ट्र शासन आणि बाळासाहेब चव्हाण यांना प्रतिवादी करण्यात आलं. तर 17 ऑक्टोबर 2003 ला मुंबई हायकोर्टानं हा निकाल दिला. चव्हाणांचे कुणबी प्रमाणपत्र स्वीकारलं तर संपूर्ण मराठा समाज कुणबी ठरेल असं हायकोर्टानं तेव्हाच म्हटलं. संपूर्ण मराठा समाजाला कुणबी ठरवणं सामाजिक मूर्खपणा ठरेल असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. तर मराठ्यांना सरसकट कुणबी ठरवता येणार नाही. 2005 ला हायकोर्टाच्या नंतर आता सुप्रीम कोर्टानं सुद्धा निकाल दिला. बाळासाहेब चव्हाण यांच्याकडून हायकोर्टाला निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं होतं आणि त्यावरती मुंबई हायकोर्टाच्या निर्णयावरती सुप्रीम कोर्टानं शिक्कामोर्तब केलं. हायकोर्टाच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करायची गरज नाही, त्यामुळे हा खटला निकाली निघाल्याचं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं होतं. मराठ्यांना कुणबी ठरवणारा suhas dashrathe विरोधात महाराष्ट्र सरकार असा एक खटला होता. दशरथेंचा जात पडताळणी समितीसमोरचा युक्तिवाद ग्राह्य धरला तर प्रत्येक मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्यावं लागेल.